नमस्कार मित्रांनो, आपले स्वागत आहे मराठी बिग बॉस कट्टा या आपल्या यूट्यूब चॅनलवर. आज भाऊच्या धक्क्यावरती रितेश देशमुख सर अरबाजवर या आठवड्यात जे काही टास्कमध्ये सूरजसोबत केले त्यामुळे खूप जास्त चिडलेले आपल्याला पाहायला मिळणार आहेत. ते अरबाजला काय बोलले ते आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. रितेश देशमुख सर अरबाजला म्हणतात, अरबाज बॉडी मस्त आहे बरं का तुमची, पण त्याचा उपयोग पण चांगला करताय तुम्ही. एका बारीक मुलाला उचलून काय टाकताय, वा, अख्ख्या महाराष्ट्राला आवडलं ते. हो, एवढीच मस्ती आहे ना तुमच्या बॉडीची तर ती दाखवा ना त्या वैभवला. त्याला दाखवायचं सोडा, तुम्ही तर त्याला सोबत घेऊन खेळताय, ते पण विरुद्ध टीममध्ये असून. आणि टास्कमध्ये ज्या प्रकारे तुम्ही गुंडगिरी करताय, दमदाटी करताय सदस्यांना, ती थांबवा, नाहीतर पुढच्या वेळी मी स्वतः आत येऊन तुमची मस्ती जिरवेल आणि घराच्या बाहेर काढेल. असले चाळे या घरात मी खपवून घेणार नाही. तुम्हाला काय वाटते मित्रांनो, रितेश सर अरबाजला बरोबर बोलले का? ते कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.